नमस्कार मित्रांनो, मी जे बोलतो ते अजितदादा एकदम खरं ठरत असतं. मी अशोकराव चव्हाणांना सुद्धा सांगितलं होतं की तुम्ही मुख्यमंत्री होणार आहात आणि नंतर ते मुख्यमंत्री झाले. मी ज्यावेळेस दिल्लीला होतो त्यावेळेस सेंट्रल हॉलमध्ये या चर्चा चालत होत्या आणि आजही त्या चर्चा तेथे होतात. माझे मित्र मला ते सांगत असतात आणि त्याच मित्रांनी मला सांगितलेले आहे की दीड वर्षानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दिल्लीला घेऊन जाणार आहेत आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिल्लीला घेऊन गेल्याच्या नंतर राज्याचं नेतृत्व दादा तुमच्याचकडे येणार आहे आणि दादा त्यासाठी तुम्हाला माझ्याकडून ॲडव्हान्स मध्ये शुभेच्छा आहेत. असं मी नाही म्हणत, तर नांदेड जिल्ह्याचे नेते भास्करराव पाटील खतगावकर यांनी अजितदादांना ॲडव्हान्स मध्ये शुभेच्छा दिलेल्या आहेत. आज रोजी राज्याचं धडाडीचं नेतृत्व म्हणून दादा तुमच्याकडे बघितलं जातं. मी शरद पवार, शंकरराव चव्हाण, सुधाकरराव नाईक यांच्या नेतृत्वात आजपर्यंत काम केलेलं आहे, पण आजपर्यंत तुमच्या इतकी ऊर्जा, तुमच्या इतकी प्रशासनावर असलेली पकड, तुम्हाला असलेला राज्याचा अभ्यास आणि अठरा अठरा तास काम करण्याची तुमची जिद्द आणि शारीरिक क्षमता मी बघितलीच नाही. त्यामुळे तुमचं नेतृत्व हे खूप मोठं आहे. अशा शब्दामध्ये भास्करराव पाटील खतगावकर यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं कौतुक केलं आहे. बरं, एवढं कौतुक केल्याच्या नंतर अजितदादा काही दूध खुळे नाहीत. त्यांनाही माहित आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांनी एकनाथ शिंदे यांना सुद्धा गुपचूप बसवलं. ते सुद्धा मागे मुख्यमंत्री होण्यासाठी स्पर्धेमध्ये होते. भाजपचे जास्त आमदार असताना ते त्यांना मुख्यमंत्री होऊ दिलं नाही. मग अजितदादांना हे मुख्यमंत्री कसं होऊ देतील? बरं, अपेक्षा अजितदादाची जरी मुख्यमंत्री होण्याची असली, त्यांनी सर्वात बहुमान हा उपमुख्यमंत्री राहण्याचा माननीय अजितदादांनी मिळवलेलाच आहे. त्यांचीही मुख्यमंत्री होण्याची इच्छा आहे, पण मुख्यमंत्री होण्यासाठी आमदारांचं संख्याबळ सुद्धा असणं गरजेचं असतं आणि हेच आमदारांचं संख्याबळ मिळवायचं असेल, म्हणजे जास्तीची संख्या मिळवायची असेल, तर अजितदादांनी आता मागे जे काही कर्जमाफीवर वक्तव्य केलेलं आहे आणि आजही ते म्हणतात मी कुठं आश्वासन दिलेलं आहे, कर्जमाफीचं आश्वासन मी दिलेलं नाही, त्यात त्यांना मोठेपणा वाटतो. मात्र तशी त्यांनी वक्तव्य केली नाहीत तर जनता सुद्धा त्यांच्या पाठीमागे उभं राहील, त्यांची आमदारांची संख्या सुद्धा वाढेल आणि त्यांना नक्कीच भविष्यात मुख्यमंत्री होण्याचा बहुमान मिळू शकतो. मात्र शेतकऱ्यांच्या बाबतीत जर ते अशी वक्तव्य करत असतील तर ते कदापिही मुख्यमंत्री होऊ शकत नाहीत असं मला तरी वाटतंय.
कारण महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त आमदार निवडून देण्याची फक्त शेतकऱ्यामध्ये ताकद आहे, कारण सर्वात मोठा वर्ग हा शेतकरी आहे आणि त्या जर शेतकऱ्याला नाराज केलं तर तो शेतकरी काय करू शकतो. आणि भास्करराव पाटील खतगावकर जे बोलतात, जे मोठेपणा देतात, तर असा राजकीय नेत्यांना कोणतेही कार्यकर्ते मोठेपणा देत असतात, कारण त्यांना त्यांच्या मतदारसंघाचा विकास करायचा असतो. भास्करराव पाटील खतगावकर यांनी अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये ज्यावेळेस प्रवेश घेतला त्यावेळेस त्या लेंडी धरणाला माननीय उप मुख्यमंत्री अजितदादा यांनी भरपूर निधी दिला होता आणि आणखी त्यांना पुन्हा कुठेतरी निधी हवा असेल म्हणून त्यांनी त्यांना मोठेपणा देण्याचा प्रयत्न केला. मात्र अजितदादांना खरंच जर मुख्यमंत्री व्हायचं असेल तर त्यांना आमदाराचं संख्याबळच लागणार आहे आणि जे भास्करराव पाटील खतगावकर म्हणत असतील तसं कदापिही घडण्याची शक्यता नाही, कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं काम सुद्धा चांगल्या प्रकारे चालू आहे आणि त्यांना सध्या तरी मला वाटतं की केंद्रामध्ये जाण्याची गरज नाही, कारण त्यांचं राज्यात काम चांगलं असल्यामुळे, त्यांच्या आमदारांची संख्या जास्त असल्यामुळे. आणि पुन्हा एक गोष्ट महत्वाची म्हणजे भारतीय जनता पार्टीला बहुमताने दोन हजार एकोणतीस ला फक्त भाजपचंच सरकार आणण्याची तयारी सुद्धा चाललेली आहे, त्यामुळे तसं कधीही घडणार नाही. जे भास्करराव पाटील खतगावकर म्हटले तर ते त्यांच्या मतदारसंघाला काही निधी मिळावा यासाठी त्यांचा म्हणण्याचा उद्देश असू शकतो. आणि एवढं कळायला अजितदादा सुद्धा काही छोटे नेते नाहीत, ते आज राज्याचं अर्थ खातं सांभाळत आहेत राज्यात, म्हणजेच त्यांना या गोष्टीतून सुद्धा समजतात. आता याबद्दल तुम्हाला काय वाटतंय, अजितदादा भविष्यात मुख्यमंत्री होतील का, यावर नक्कीच प्रतिक्रिया द्या. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.